केंद्र सरकार शेतकऱ्यांच्या मुळावर उठले. त्याचा प्रत्यय येतो आहे की सुरुवातीला टोमॅटो उत्पादक दोन रुपये शिल्लक राहत आहेत असं टोमॅटोना टोमॅटोच्या शेतीमध्ये दिसले, तर लागलीच सरकारचं डोकं फिरलं आणि नेपाळवरून टोमॅटो आयात केले. त्याच्यानंतर टोमॅटोमध्ये दोन पैसे राहत नाहीत असं दिसल्यावर शेतकऱ्यांनी कांदा पिकवायला सुरुवात केली, तर कांदा निर्यातीवर चाळीस टक्केचा कर सरकारने लावला आणि आता तर कहर म्हणजे कांदा उत्प निर्यात सुद्धा बंद केलेली आहे. आणि आता दुसरी गोष्ट अशी की आपल्या भारतामध्ये सोयाबीनची पेंड उपलब्ध असताना निर्यात केली नाही, उलट बाहेरची आयात करून इथल्या शेतकऱ्यांच्या सोयाबीनचे दर पाडले. आणि आता कहर म्हणजे सुरुवातीला गेल्या काही दिवसापूर्वी सरकारनेच जाहीर केलं होतं की कारखानदारांनी साखरेच्या बरोबर इथेनॉलची निर्मिती करावी आणि हजारो कोटी रुपयाची गुंतवणूक कारखानदारांनी या इथेनॉल निर्मितीसाठी कारखान्यामध्ये केली आणि इथेनॉल निर्मिती केल्यामुळे चार पैसे शेतकऱ्याला सुद्धा मिळण्याची व्यवस्था झाली. परंतु आज अचानक सरकारने इथेनॉल निर्मितीवर बंदी आणण्याचा निर्णय, अध्यादेश जो जारी केलेला आहे तो सरळ सरळ कारखानदारांना तर तोटा होणारच, परंतु कारखानदारापेक्षा याचा फटका शेतकऱ्यांना अधिक बसणार आहे. म्हणून आम्ही इशारा देऊ इच्छितो की सरकारने इथेनॉल निर्मितीला जे बंदीचा अध्यादेश काढलेला आहे तो तात्काळ मागे घ्यावा, अन्यथा या केंद्राच्या या जुलमी अध्यादेशाच्या विरोधामध्ये शेतकरी रस्त्यावर आल्याशिवाय आता थांबणार नाहीत.